तीन एकर डोंगराळ शेती विक्रीसाठी उपलब्ध. नमस्कार मित्रांनो, आजचा हा हा व्हिडिओ शेती खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी एक सुवर्णसंधी आहे. जर तुम्ही कमी बजेटमध्ये शेती शोधत असाल, गुंतवणुकीसाठी जमीन घ्यायची असेल किंवा भविष्यात फार्म हाऊस, निसर्गरम्य ठिकाणी शेती करायची असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, किंमत. पहिल्यांदा मुद्दाम सांगतो मित्रांनो, आधीच थेट मुद्द्यावर येतो. फक्त दोन लाख रुपये प्रति एकर, एकूण तीन एकर शेती उपलब्ध. आजच्या काळात इतक्या कमी दरात शेती मिळणं खूपच दुर्मिळ आहे. ही शेती गुंतवणुकीसाठी, भविष्यातील वाढीसाठी आणि कमी बजेट खरेदीदारांसाठी एकदम योग्य आहे. शेतीचा प्रकार, डोंगराळ भाग. ही शेती डोंगराळ भागात आहे. डोंगराळ शेतीचे फायदे: निसर्गरम्य वातावरण, हवा शुद्ध, शांत परिसर, फार्म हाऊस, बागायतीसाठी उत्तम. आज अनेक लोक शहरातील गोंगाट सोडून डोंगराळ भागात जमीन खरेदी करण्याकडे वळत आहेत. दोन. शेतीचे उपयोग. ही शेती पुढील कारणांसाठी योग्य आहे. आंबा, काजू, पेरू, आवळा यांसारखी फळझाडे, वृक्ष लागवड, शेळीपालन, कुक्कुटपालन, फार्म हाऊस, वीकेंड होम, दीर्घकालीन गुंतवणूक. आज शेती म्हणून नाही, पण उद्याची मालमत्ता म्हणून पाहिली जाते. तीन. एकूण क्षेत्रफळ. तीन एकर ही शेती तीन एकर सलग आहे. कुंपण घालण्यासाठी सोयीची. भविष्यात विभागणी शक्य. सलग शेती असल्यामुळे नियोजन करायला सोपं, वापरात लवचिकता. चार. कागदपत्रांची स्थिती. शेतीचे कागदपत्रे स्पष्ट आहेत. थेट मालकाकडून व्यवहार. कोणताही कायदेशीर अडथळा नाही. इच्छुक खरेदीदारांनी प्रत्यक्ष पाहणी अवश्य करावी. गुंतवणुकीच्या दृष्टीने का फायदेशीर? आज तुम्ही दोन लाख प्रति एकर दराने घेतली तर पाच ते दहा वर्षात तिची किंमत नक्कीच वाढणार आहे, कारण पुणेजवळ निसर्गरम्य परिसर, शेती जमिनीला कायम मागणी. आता शेवटी महत्त्वाची माहिती, लोकेशन. आता शेतीचं ठिकाण सांगतो. आंबेगाव, पुणेपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर, रस्त्याने जाण्यास सोयीचं. गावाची सोय जवळ. पुणे शहराच्या जवळ असल्यामुळे ही शेती भविष्यात खूप मौल्यवान ठरणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो.
तीन एकर डोंगराळ शेती फक्त दोन लाख रुपये प्रति एकर. पुणेजवळ आंबेगाव परिसर. गुंतवणूक, निसर्ग दोन्हींसाठी योग्य अशी संधी वारंवार मिळत नाही. संपर्क. जर तुम्हाला ही शेती पाहायची असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शनमधील नंबरवर संपर्क साधा.